कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी या संत सावतामाळींच्या प्रसिद्ध अभंगातून प्रेरणा घेत नवी मुंबईतील उपक्रमशील कलाशिक्षक आणि सुप्रसिद्ध रांगोळीकार श्रीहरी पवळे यांनी एक आगळी वेगळी रांगोळी साकारली आहे. या रांगोळीत कांदा, मुळा, लसूण, मिरची, कोथिंबीर, मोठ, नाडा, विहीरदोरे अशा भाज्यांचा वापर करत अभंगातील प्रतीकानुसार श्री विठ्ठलाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. या संपूर्ण रांगोळीसाठी तब्बल चार किलो भाजी वापरण्यात आली असून तिचे आकारमान आठ फूट बाय तीन पूर्णांक पाच फूट इतके आहे. या अद्वितीय रांगोळीच्या साकारासाठी चार तासांचा कालावधी लागलाय. भक्ती, कला आणि पर्यावरणपूरक उपक्रम यांचे सुंदर संमेलन या रांगोळीतून पाहायला मिळते. संत सावतामाळींच्या अभंगाला साजेसं असं दृश्य स्वरूप देण्याचा हा एक अभिनव प्रयत्न करण्यात आला आहे.
काय युट्यूबवर गाणं टाकू शकत नाही?